स्टेजवर सर्व प्रमुख अतिथी बसले यांना मी जय ओबीसी जय भीमनाथ माझ्या सर्व नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना मी एवढे दोन शब्द सांगतो की हदगाव तालुक्यामध्ये आमचे दत्तराव आनंदवार अकरा ते बारा दिवस आमच्या आरक्षणासाठी आमच्या लेकराचे ताट जाऊ नये याच्यासाठी हे अमरण उपोषणाला बसले पण शासनाने अकरा ते बारा दिवस कोणतीही दखल घेतली नाही आमच्या तालुक्यामध्ये आमच्या मतावर निवडून येणारे आमदार झाले खासदार झाले पण कोणीही दखल घेतली नाही तर आम्ही या कार्यक्रमाला समजा आम्ही सर्व ओबीसी बांधवांना पाठिंबा याच्या मागे दिला आणि आम्ही हातगाव बनची हक्क दिली हक्क दिल्याच्या नंतर आम्हा या शासनाने आमच्या चाळीस जणांवर गुन्हा नोंदवला नुण तरी माझ्या सर्व बांधवांना एवढी विनंती करतो की या शासनाचा निषेध करावा कारण आपण जाग्यावर बसून आम्हाला रोडवर तिथं थांबले प्रत्येकाला गुन्हा नोंदून आम्हाला नोटीस दिल्या आणि आज ते आमचे लोक भयभीत होतात पण आम्ही भयभीत झाल्याच्या नंतर आम्हाला जी हक्क दिली प्रकाश आंबेडकर साहेबांनी त्यांच्या हक्केसाठी आम्ही ओबीसी समाज धावून आलो कारण ज्याच्यावर संकट येते त्यालाच करते आज आमचं ताट मोठे मोठे दाट राहत दाट घे आज आमच्या ओबीसीची साळी मारी रोज मंजुरी करून माणसं आमचं ते मागायला येत पण प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं तुमचं तात वेगळं आणि ओबीसीचं तात वेगळं यांच्या ताटा मागे कधीही तुम्ही हात मागू नका ह्याच्यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबांचे एवढे ऋण व्यक्त करतो कारण ज्या वेळेस येकट येते त्या वेळेस जर कोणी उभा राहते त्याला देव म्हणाय लागते देव मी म्हणतो ना कच्चे बरा ना पच्चे बणा मुसीबत मे खडा हो सबसे बरा याच्यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबाचे एवढे ऋण व्यक्त करतो की त्यांचे बाबासाहेब आंबेडकरांना म्हणलेलं आहे दगडालाही फुटेल पालवी दगडालाही फुटेल पालवी एवढा शब्दात कोण पाहिजे पुन्हा एकदा या महाराष्ट्राला या भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिजे खूप भूल होता सर माफ करतो जिंदगी का क्या भरोसा ही मोता ही मगर हमारी जिंदगी कम ला